उत्तर प्रदेशात काँग्रेसला पुनर्जीवन मिळावं यासाठी काँग्रेस युवराज राहुल गांधींनी सपाच्या अखिलेश यादवांना सोबत घेऊन प्रचाराचा मोठा झंझावात केला. या दोघांनी मिळून सात रोड शोज केले. एकट्या राहुल गांधींनी उत्तर प्रदेशात तब्बल पंचेचाळीस प्रचार सभा घेतल्या, पण तरीही व्हायचं तेच झालं. इथंही राहुल गांधी पंतप्रधान मोदींचा झंझावात रोखू शकलेले नाहीयेत. लोकसभेपासून सुरू झालेली पराभवाची मालिका काही केल्या थांबायला तयार नाहीये. राहुल गांधींच्या नेतृत्वात काँग्रेस आजपर्यंत फक्त पराभवच बघत आली आहे. अपवाद फक्त कर्नाटक आणि पंजाबचा आहे, पण तिथल्या यशाचं श्रेय राहुल गांधींना नाही तर स्थानिक नेतृत्वालाच द्यावं लागेल. उदाहरणार्थ पंजाबमधलं सगळं यश हे सर्वस्वी अमरिंदर सिंग यांचंच म्हणावं लागेल. याउलट जिथं जिथं राहुल गांधींनी प्रादेशिक पक्षांसोबत आघाड्या केल्यात तिथं तिथं काँग्रेस आणि मित्र पक्षांची धुलधाणच झाली आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर पश्चिम बंगाल, तामिळनाडू, केरळ आणि आता उत्तर प्रदेशचं देता येईल. म्हणूनच काँग्रेसला देशाच्या राजकारणात पुन्हा उभारी घ्यायची असेल तर एकतर राहुल गांधींना भाजपनं त्यांची तयार केलेली पप्पू छाप ही इमेज काहीही करून बदलावी लागेल, अन्यथा यापुढेही काँग्रेसची ही अशीच धुळधाण होत राहील. राहुल गांधींना समजा हे शक्य होणार नसेल तर सोनिया गांधींनी किमान काँग्रेसच्या हितासाठी तरी आपलं पुत्रप्रेम थोडंसं बाजूला ठेवून सरळ प्रियंका गांधींना राजकारणात सक्रिय करावं, तर आणि तरच मोदींचा हा चौखूर उधळलेला वारू काबूत येऊ शकेल. कारण काँग्रेस ही एक विचारधारा आहे आणि ती विरोधी पक्षाच्या रूपात का होईना पण देशाच्या राजकारणात टिकलीच पाहिजे. बघूयात या पराभवातून तरी काँग्रेस नेतृत्व काही धडा घेतंय का. Bureau report, I B N Lokmat.